जन्म तुझ्यावर त्यांनी नितांत प्रेम केलं आणि तू तसेच मोठी होऊ लागली, तशी तुझे वेडीवाळे त्यांनी पूर्ण केले. पण त्यांचा नीतिनियम असा होता की सूर्य माध्यमे येतात, जो कोणी येईल त्याला कृष्ण नामानं ते दान देत होते. आणि एक दिवस तुझ्या आई वडील स्वतःचे उर्वरित कर्म पूर्ण करण्याच्या इराद्यानं घराबाहेर निघून गेली. तू एकटीच घरी होतीस. एवढ्यात एक ब्राह्मण कृष्णदान मागू लागला, पण कृष्णाचं नाव ऐकताच तू त्याची निंदा केलीस, कारण या कृष्णानं अनेक खोड्या केल्या, अनेक स्त्रियांशी रासक्रीडा केली हे तुला ऐकून माहीत होतं. पण असे या कृष्णाचे का भक्त आहेत आणि का दान मागतायत म्हणून तू थट्टा केली. पण तुझे आईबाप जेव्हा पुन्हा घरी आले त्यावेळी तुझ्या आईबापानं कृष्णाबद्दल तुला काही भक्तीचं आचरण करायला सांगितलं. त्या दिनापासून त्या कृष्णाची भक्ती करायला सुरुवात केली. तारुण्याच्या उंबरठ्यावर उभी राहिलीस तेव्हा तुझ्या आईबापानं या श्रीहरीशी लग्न केलं. श्रीहरी सुद्धा माझा बालपणापासून भक्ती करत होता. उभयताने एकनिष्ठतेने भक्ती केली. पण लग्न होण्यापूर्वी जे स्त्रियांकडून पाप घडलं जातं ते लग्न झाल्यानंतर नवऱ्याला भोगावं लागतं. कारण बायकोनं केलेलं पाप नवऱ्याला भोगावं लागतं आणि नवऱ्यानं केलेलं पुण्य बायकोला भोगावं लागतं. म्हणून प्रत्येक स्त्रीनं व्रत वैकल्य नवऱ्यासाठी म्हणजे संसारासाठी करायला हवी. आणि म्हणून तुझ्या जीवनात जे घडलं लग्नापूर्वीचं पाप, म्हणून तुझ्या जीवनात हे वैराट वायवर्त झालं. पण भक्तीचं आचरण केल्यामुळं माझा सदैव आशीर्वाद, सदैव आशीर्वाद आहे. पुढील तुझं सुखमय जीवन सुजलाम सुफलाम होईल, सुजलाम सुफलाम होईल, सुजलाम सुफलाम.
देवा, माझी लहानशी इच्छा.
काय?
मी आतापर्यंत माका सगळे लोक रामतो म्हणत, पण तुझी भक्ती केल्यावर माका रामावनाक सुरुवात केली तर माझी इच्छा असा चंद्र सूर्य असापर्यंत माझं नाव काहीतरी शिल्लक राहावा पाहिजे.
हा, तथास्तु तथास्तु तथास्तु
देवा, या राजा श्रीहरीने तुझी नित्यध्यान पूजन केलंय. मग असं असताना या श्रीहरी आज मोह आवरत नाहीये, कारण या श्रीहरीची इच्छा आहे. ती इच्छा कोणती असेल? तुझ्या नावात या श्रीहरीच्या नावाचे गुंफण व्हावं, एवढंच नसून तर या सुवर्णदीपात तुझं सदैव स्थान असावं. रुक्मिणी आणि कृष्ण यांचं वास्तव्य इथं असावं, ही तर सदिच्छा.
तथास्तु तथास्तु तथास्तु.
कोणत्या प्रकारे?
कारण एका माझ्या भक्तानं या झोपडीत माझं नामस्मरण केलं, ते तुझ्या पत्नीच्या नादी लागून.
हा.
अर्थात या पतिताची पावन झोपडी करण्यासाठी मी इथं उभं राहणार आहे, कारण यांची इच्छा आहे इथं उभं राहावं. कारण याच्या पुढे तुला दिव्य करावं लागणार आहे. इथंच आम्हा उभयतांचं मंदिर तुला उभारावं लागणार आहे. कारण मी जो पुढे येणाऱ्या कलियुगात उभा राहणार आहे ना, तो एकही माझ्या पत्नीला समवेत घेऊन नाही, फक्त उभा राहणार आहे तो राधा आणि कृष्ण म्हणून उभा राहणार आहे.
राधा कृष्ण.
पण तुझी इच्छा आहे त्या रुक्मिणीबरोबर उभं राहावं.
म्हणून तुझ्या नावाची गुंफण मी माझ्या नावात करणार आहे. या ठिकाणी आमचं मंदिर उभारल्यानंतर आम्ही जे कट्टेवर उभे हात घेऊन उभे राहणार आहोत ना, श्रीहरी रुक्मिण म्हणून उभे राहणार आहोत, श्रीहरी रुक्मिण म्हणून उभे राहणार आहोत. आणि तुझ्या प्रत्येक भक्ताला तू सांगून ठेवायला हवं, प्रत्येक तुझ्या नागरिकाला सांगून ठेवायला हवं. काय माहितीये का, या उभयतानी म्हणजे तुम्ही उभयतानी यलोकीची यात्रा संपवल्यानंतर दोघांची समाधी या मंदिराच्या समोर असायला हवी. कारण जो भाविक भक्त जे येणार आहे तो प्रथम दर्शनी तुम्हा उभयतांचं दर्शन घेणार आहे, तदनंतर राजा श्रीहरी रुक्मिणीचं दर्शन घेणार आहे. आणि हा माझा भक्त आहे, त्याचं नाव राम आहे. मी सातव्या अवताराला राम म्हणून नटलो, याच्या नावाची गुंफण मी करणार आहे. पुढे येणार आहे ते माझे सर्व भक्त आहेत कलियुगातील, ती माझ्या तीन नावाचा जप करणार आहे, राम, कृष्ण आणि हरी. राम, कृष्ण, हरी म्हणून या मंदिरात येणार आहे. त्याला सदैव वैकुंठात सदैव.